नमस्कार सर्वांचे Krushnasakhi Kalakusar या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा स्वागत. आज आपण एखाद्या प्रोजेक्टला म्हणजे जे क्रोशेचं बनवतो त्याला फिनिशिंग कशी द्यायची दोन्ही बाजूनी ते सांगणार आहे. दोन्ही बाजूनी म्हणजे वरच्या बाजूने तर वर्क व्यवस्थितच असते, पण मागच्या बाजूने असे धागे दिसू शकतात, तर ते कसे हाईड करायचे ते सांगणार आहे. जर आपण दोन कलर यूज केले असेल तर ज्या रंगाचा धागा मा मागे काढायचा आहे म्हणजे लपवायचा आहे त्याच रंगाच्या धाग्याचं जे बाकीचं वर्क आहे त्याच्या मागून हुक टाकायची आणि हा असा ओढून घ्यायचा. आता हा व्हाईट आहे तर व्हाईटच धाग्यांमधून त्याला खालून काढायचा आणि नंतर असा हा धागा जास्तीला कापून घ्यायचा. मग हा अजिबात दिसणार नाही आणि निघणारही नाही. अशा सगळेच धागे जे राहिलेले असतात ते ओढून घेतले तर मागची सुद्धा बाजू खूप व्यवस्थित दिसते किंवा मागून समोर येतात कधी कधी धागे, तर ते सुद्धा येणार नाही. आणि हे जे कापून ठेवलेले धागे आहे ते नंतर तुम्ही यूजसुद्धा करू शकता. जे आपण फ्लॉवर्स बनवतो, जे दोन व्हिडिओ आहेत यू माझ्या चॅनलवर, असे थ्री डी फ्लॉवर्स म्हणजे टॉईसच्या सारखे दिसतात ते, तर त्याच्या आतमध्ये आपण काही मटेरियल भरत असतो, तिथे त्या मटेरियलच्या ऐवजी हे धागे टाकू शकतो. तसं आपल्याला त्याचा रियूज करता येतो. तर हे फेकण्यापेक्षा त्यासाठी वापरू शकतो. हे सगळे धागे मागे ओढले आणि हाईड केले आणि एक्स्ट्रा धागे कापले. तर तुम्ही बघू शकता हे मागून सुद्धा छान व्यवस्थितच दिसत आहे, नीट अँड क्लीन, आणि समोरून पण तशी आपण फिनिशिंग देऊ शकतो. तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल, उपयोगी पडेल. असेच मी वेगवेगळ्या ट्रिक्स आणि ट्युटोरियल्सचे व्हिडिओ अपलोड करत असते, तर ते तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअरसुद्धा करा, म्हणजे इतरांनासुद्धा ही ट्रिक कामात येईल. आणि माझ्या या व्हिडिओला हाईपसुद्धा करायला विसरू नका. हाईप केल्याने माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना सजेस्ट होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन ट्रिक किंवा ट्युटोरियलसोबत.